करवीर तालुक्यातील परिते, म्हाळुंगे आणि बेले परिसरामध्ये एका बिबट्या मादीचा दोन पिल्लांसह वावर असल्याची चर्चा होती. रविवारी सकाळी म्हाळुंगे इथल्या एका शेतकऱ्याला ती बिबट्या मादी दोन पिल्लांसह दिसून आली. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये भीतीचं वातावरण आहे. करवीर तालुक्यातील बेले इथल्या घाटमाई खडी नावाच्या शेतामध्ये काशीनाथ लांबोरे आणि त्यांच्या पत्नी गवत कापत होत्या. 2 दिवसांपूर्वी त्यांना एक बिबट्या आणि 2 पिल्लं दिसली होती. त्यानंतर परिते इथल्या अशोक कारंडे यांच्या शेतामध्ये बिबट्या मादी दिसली होती. त्यानंतर वन विभागानं ड्रोन कॅमेराद्वारे शोध मोहीम सुरू केली होती, पण बिबट्याचा थांगपत्ता लागला नव्हता. रविवारी सकाळी 7च्या सुमारास म्हाळुंगे इथले शेतकरी धनाजी पाटील यांना पुन्हा बिबट्या मादीनं दर्शन दिलं. 2 पिल्लांसह बिबट्याची मादी वावरत असल्याचं स्पष्ट झाल्यानं 3 गावातील ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. सध्या शेतकऱ्यांनी रात्रीच्या वेळी शेत शिवारात जाणं टाळावं असं आवाहन वन विभाग आणि तिन्ही ग्रामपंचायतींनी केलंय.